ही कला अजून जगभर पसरण्यासाठी काय करता येईल किंवा काय म्हणजे सरकारतर्फे असेल किंवा लोकांचा कसा अजून सहभाग वाढू शकतो?
मला विचाराल तर रसिक प्रेक्षकाचा कल जास्त तो दशावताराकडेच आहे. म्हणजे Dashavatar कोकणचा श्वास मानला जातो. Dashavatar आणि भजन, ते जेवढ्या भजनाकडे कल आहे तेवढाच कल दशावताराकडे आहे. सरकारचं म्हणाल तर विविध माध्यमातून सरकारने दशावतारासाठी काहीतरी उपाययोजना करणं, दशावतार कलावंतांसाठी काही करणं. लोकाश्रय भरपूर आहे, प्रचंड आहे, म्हणजे तो मोजता येणार नाही एवढा प्रचंड आहे. आपली कला साता समुद्रापार सुद्धा गेलेली आहे, पण त्यासाठी सरकारचं थोडंसं याच्यात सहकार्य आवश्यक आहे आणि ते सरकारने येणाऱ्या काळात करावं अशी अपेक्षा आहे.
तुमच्यावर प्रेम करणारे जे रसिक प्रेक्षक आहेत त्यांना तू या माध्यमातून काय सांगशील?
Dashavatar ही कला अजरामर आहे आणि Dashavatar या कलेकडे प्रबोधन करणारी कला म्हणून रसिक मायबाप आतापर्यंत पाहत आला आणि तशाच पद्धतीने आमचा दशावतार कलाकार ते सादरीकरण करत आला. त्यामुळे दशावताराला एक वेगळ्या दृष्टीने, जरी सिनेमाचं हे युग असलं, AIचं युग असलं तरी सुद्धा दशावताराकडे एक वेगळ्या पद्धतीने बघितलं जातं. आणि रसिक मायबाप प्रेक्षक जो आहे तो दशावताराकडे दशावतार म्हणूनच बघतो. त्यामुळे कलाकारांनी सुद्धा त्या कलेला कुठेही डाग न लावता कला आपली सादर करून जे आपलं काम आहे की समाज प्रबोधन, ते आपल्या कलेच्या माध्यमातून करावं. रसिक मायबाप प्रेक्षक स्वीकारायला सदैव तयार आहे.